बरं, ठीक आहे. कवितेचं नाव आहे डियर. छान आहेस ना? अशात आपली भेटही नाही होत तितकीशी. आपण कायम सोबत असतो, एकमेकांची काळजी करतो, एकमेकांना जपण्याचा प्रयत्न करतो, बरंच काही समजून घेतो आपण दोघेही. हे सर्व ठाऊक आहे मला, पण परिस्थितीच अलीकडे अशी होत चालली आहे की मग विचारल्याशिवाय राहतच नाही बघ. डियर, how are you? छान आहेस ना? या धकाधकीच्या जीवनात ना हल्ली चिंतनाला आणि वेळच मिळत नाही आत्मपरीक्षणाला. काय करणार, जगच इतकं बुडून गेलंय आत्मप्रौढी, स्वार्थ आणि मीपणाच्या दलदलीत. मग चिंता वाटते मलाही तुझी कधी कधी, की तू पण तर नाहीस ना बदलणार. म्हणून मग विचारल्याशिवाय राहत नाही बघ. डियर, how are you? छान आहेस ना? खरं तर जगूच शकत नाहीत आपण एकमेकाशिवाय, हेही तितकंच निखळ सत्य आहे. खरं तर हेच अंतिम सत्य आहे की माझा शेवटचा श्वासच करू शकतो वेगळं दोघांना. एकरूप अस्तित्व, ओळख हेच सत्य आहे. कधी मी भरकटल्यावर तू सावरावं, कधी तू वारं पिल्यावर मी आवरावं. खूप कठीण होत चाललंय अशात या भुलवणाऱ्या जगात स्वतःला सावरणं आणि जीवनाच्या निसरड्या वाटेवरून स्वतःचा तोल सांभाळणं. म्हणून मग विचारल्याशिवाय राहत नाही बघ. डियर, how are you? छान आहेस ना? भिन्न आवडी निवडी विचार असूनही साथ निभावत चाललोत आपण चढ उतारावर. जमेल तशी साथ देत आलो आपण दोघेही समजुतीने चालत आलो. दिसामासाने माझं संपत जाईल आयुष्य, तू मात्र नेहमीच चिर तरुण टवटवीत भविष्य. हेवा वाटतो मला तुझा आणि सैरभैरही, हेवा वाटतो मला तुझा आणि सैरभैरही, मी जाताच तुला परत फुटेल नवी पालवी. याचंच बघ खूप वाईट वाटतंय मला, याचंच बघ खूप वाईट वाटतंय मला, इतका दीर्घ सहवास विसरून दुसऱ्याचं क्षणात होताना काहीच कसं वाटणार नाही तुला. याचंच बघ खूप वाईट वाटतंय मला, इतका दीर्घ सहवास विसरून दुसऱ्याचं होताना काहीच कसं वाटणार नाही तुला. पण काय करावं, मलाही याची कल्पना आहे. शरीराचं आणि आत्म्याचं नातंच असं आहे. पण तरीही विचारल्याशिवाय राहत नाही बघ. डियर, छान आहेस ना?